त्यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम होतोय. ते सुखदेव तात्या सोनावणे या कार्यक्रमाचे निमंत्रक, ते सर्व उद्योजक सत्कार मूर्ती, सर्व मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज मला असं वाटतं की सुखदेव तात्यांच्या पहिल्या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे. हा दुसऱ्या भरत भरत शेठ दुसऱ्या, मी पहिल्या. पण पहिल्याच कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यानंतर आणि तुमच्यासाठी जमलेली गर्दी बघितल्यानंतर तुमची ताकद आम्हाला सगळ्यांना कळली. कारण शेवटी दलित पँथर ही संस्था कशा पद्धतीनं स्थापन झाली, का स्थापन केली, स्वर्गीय पद्मश्री नामदेव ढसाळ साहेबांचा त्याच्या मागचा उद्देश काय होता हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि त्या खोलात जाऊन मला काही जास्त आपल्याला मार्गदर्शन करायचं नाही. पण आपल्याला एक गोष्ट माहिती असली पाहिजे की जगाच्या पातळीवर अन्यायावर मात करणारी एक संस्था जगामध्ये पहिल्यांदा उभी राहिली ती म्हणजे ब्लॅक पॅन्थर. आणि त्याच्यानंतर या देशामध्ये एखाद्या वंचित घटकावर जर अन्याय झाला तर त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवणारी पहिली संस्था जी निर्माण झाली ती ढसाळ साहेबांची दलित पँथर. आणि दलित पॅन्थरच्या मुशीतनं आमचे सोनवणे साहेब घडले. त्यांच्याकडे बघितल्यानंतरच त्यांची आक्रमकता कळते, त्यांच्याकडे बघितल्यानंतरच त्यांचं संघटन कौशल्य कळतं. पण विशेषतः मी त्याला धन्यवाद एवढ्यासाठीच देईन की आज तुम्ही उद्योजकांचा सत्कार केला. या देशाच्या आर्थिक व्यवस्थेमध्ये, या राज्याच्या आर्थिक व्यवस्थेमध्ये जर आमूलाग्र बदल करण्याची ताकद कोणामध्ये असेल तर ती उद्योजकांमध्ये आहे. आणि अशा उद्योजकांना जर प्रोत्साहन दिलं तर ते आहे त्याच्यापेक्षा मोठे होऊन आपल्या आर्थिक जडणघडणीमध्ये स्वतःचा सिंहाचा वाटा उचलू शकतात. या भावनेतनं सुखदेव दादा तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम राबवलाय.
आज आम्ही देखील अभिमानानं सांगतो की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म जर भारतात झाला नसता तर Uday Samant या जन्मात कधी मंत्री होऊ शकला नसता, भरत शेठ गोगावले या जन्मात कधी मंत्री होऊ शकले नसते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या जगातली लोकशाही पारदर्शक आणि चांगली या भारताला दिली, म्हणूनच हा भारत जगाच्या पातळीवर बलशाली होऊ शकलाय. त्याच्यामध्ये कोणाचंच दुमत असण्याचं काही कारण नाही. मी अनेक वेळा एक गोष्ट सांगतो, आपण अनेक लोक लंडनला गेला असाल, मला देखील आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं उद्योगमंत्री झाल्यानंतर लंडनला जायची संधी मिळाली. पण लंडनला गेल्यानंतर जिथं आपल्या अंगावर काटा उभा राहतो आणि आपली छाती गर्वानं फुलून येते ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकात गेल्यानंतर. ज्या लंडनमध्ये बॅरिस्टर होण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका घरामध्ये राहिले, त्या घराचं स्मारक करण्याची देखील संकल्पना आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र नरेंद्र मोदी साहेबांच्या मनामध्ये आली आणि त्यांच्यामुळं आणि पूर्वी असलेल्या महाराष्ट्र राज्याच्या महायुतीच्या सरकारमुळं, त्या सरकारमध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, माननीय एकनाथ शिंदे साहेब मंत्री होते, त्या सरकारनं निर्णय घेतला आणि त्या लंडनमधलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राहतं घर आपण शासनानं ताब्यात घेतलं आणि आज तिथे आपण ते राष्ट्रीय स्मारक केलेलं आहे. अशा नेत्याच्या नेतृत्वाखाली आपण सगळे काम करतो. आज जरी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्यामध्ये नसले तरी त्यांचा दिलेला विचार हा आपल्यामध्ये आहे आणि त्यांच्या विचारानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आजही आपल्यामध्ये आहेत अशा पद्धतीचा आपल्याला भास होतो. आज मी भाग्यवान आहे आणि भरत शेठ देखील भाग्यवान आहे. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाव आहे मंडणगड तालुक्यातलं, त्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे आणि त्याच्या बॉर्डरचे आमदार कोण असतील तर ते भरत शेठ गोगावले आहेत. आजपर्यंत त्या गावामध्ये कधी शासकीय जयंती सुरू झालेली नव्हती. का झाली नाही, कशामुळे झाली नाही हे आम्हाला माहिती नाही, परंतु राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाल्यानंतर ऐतिहासिक निर्णय झाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मंडणगड तालुक्यातल्या गावामध्ये शासकीय जयंती सुरू झाली. त्याच्यामुळे आम्ही देखील काम करताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना प्रेरित होऊन करतो आणि यासाठी जी लोकशाही तुम्हाला अभिप्रेत आहे तीच लोकशाही आम्हाला अभिप्रेत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संदेश हा आम्ही देखील कायमस्वरूपी आत्मसात करण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणून मला सोनावणे साहेबांना सांगायचं आहे की आज आम्ही या कार्यक्रमाला नुसतं आलेलो नाही, तर आम्ही देखील संकल्प केला, आम्ही देखील शब्द केलाय, आम्ही देखील शपथ घेतली की भविष्यामध्ये जितके दिवस आम्ही राजकारणामध्ये आहोत तितके दिवस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला कधीही तडा जाऊ देणार नाही.
ही शपथ आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही घेतो. आम्हाला बोलवलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि भविष्याच्या कार्यक्रमाला सुराणे साहेब ऐका, भविष्याच्या कार्यक्रमाला आता बोलवलं नाही तरी Uday Samant येणार आहे हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.